छत्तीसगढ़ के बिलासपुर में सत्तर साल के बुजुर्ग और तीस साल की युवती ने लव मैरिज की है और इस शादी का साक्षी पूरा मोहल्ला बना है। शहर के सरकंडा के चिंगराजपारा अटल आवास में सत्तर साल के दादू राम गंधर्व का दिल मोहल्ले में रहने वाली युवती पर आ गया। युवती ने भी दादू राम के प्यार को स्वीकार किया और दोनों ने साथ में जीवन बिताने का फैसला लिया। मोहल्ले के शिव मंदिर में दोनों ने सात फेरे लिए, वरमाला सिंदूर के साथ शादी की सभी रस्में अदा की।
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये एका सत्तर वर्षीय पुरुषाने तीस वर्षीय महिलेबरोबर लग्न केलंय आणि हे लग्न पाहण्यासाठी आजूबाजूच्या लोकांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती, कारण की सत्तर वर्षाचं म्हातारं एका तीस वर्षीय महिलेबरोबर लग्न करतं म्हणून अनेकांना कौतुक वाटू लागलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, इथं आता पोरायचे लग्न व्हायना, त्यांच्या लग्नाचे वय निघून चाललेत, हाताला काम नाही, रोजगार नाही, म्हणून अनेकांची लग्न होत नाहीयेत. पण मात्र दुसरीकडं ज्यांचे लग्न झालेले आहेत, ज्यांचं म्हातारपण जवळ आलंय, जे म्हातारे झालेत ते सुद्धा आता लग्न करू लागलेत आणि असे प्रकार सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढू लागलेत. आता अशाच पद्धतीची एक घटना छत्तीसगडमधल्या बिलासपूरमधून समोर आली आहे आणि या ठिकाणी राहणाऱ्या एका सत्तर वर्षीय पुरुषाने तीस वर्षीय महिलेबरोबर लग्न केलं. त्यामुळं सगळीकडं याच बातमीची चर्चा आहे. एवढ्या म्हातारपणामध्ये लग्न करून नेमकं काय करायचं आहे काय नाही, अशा लोकांनी उलट सुलट चर्चा सुरू केलेल्या आहेत. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली तेव्हा समजलं की ते जे सत्तर वर्षाचा पुरुष आहे तो त्या ठिकाणी त्याचं बायकोचं निधन झाल्यामुळं घरामध्ये एकटाच राहत होता. परिवारामध्ये त्याचा सांभाळ करणारं कोणी नव्हतं, त्याला एकटेपणा त्या ठिकाणी वाटत होता, म्हणून त्या ठिकाणी त्यानं लग्न करायचं ठरवलं होतं. मग लग्न करायचं ठरवलं असताना त्याचा कोणीतरी सांभाळ करेल, त्याला कोणीतरी खाऊ पिऊ घालेल म्हणून त्यानं त्या ठिकाणी एक महिलेची शोधाशोध केली आणि अखेर त्याच्या शोधल्याप्रमाणे त्याला एक महिला सुद्धा मिळाली. पण ज्या पद्धतीनं त्या व्हिडिओमध्ये ती महिला तीस वर्षाची असल्याचं सांगितलं जातंय, पण मात्र तिच्याकडे पाहून ती तीस वर्षाची वाटत नाही, ती चाळीस पंचेचाळीस वर्षाची असल्याचीच दिसतंय. पण मात्र तरी सुद्धा शेवटी शेवटी का होईना त्या पुरुषाला म्हातारपणी त्याला आधार मिळाला, बायको मिळाली. आता ही बायको मिळाल्यामुळं त्याचा संसार सुखाचा होणार आहे, त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था होणार आहे. पण मात्र बायकोला सांभाळत असताना त्याला हे आणून दे ते आणून दे या गोष्टीमुळं त्याची फजिती सुद्धा होणार आहे, अशा कमेंट अनेकांनी केलेल्या आहेत. आता ज्याची त्याची मर्जी आहे, कोणी काय करायचं कोणी काय नाही, ह्या ज्याची त्याची मर्जी असल्यामुळं त्या पुरुषाने लग्न करायचा निर्णय घेतलाय.
आता त्या महिलेला ते पुरुष आवडला, त्या पुरुषाला ती महिला आवडली, दोघं एकमेकांना आवडले म्हणल्यावर तुमच्या आमच्यासारख्यांनी लोकांनी मध्ये मध्ये बोलून काय फायदा आहे? त्याच्यामुळे ज्या पद्धतीने ते संपूर्ण प्रकरण घडलंय त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्यायला पाहिजे असंच एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.